सर्वांना नमस्कार. आज आपण मानसशास्त्रातील पहिला पाठ अध्यापनाचे मानसशास्त्र स्वरूप आणि चर्चा या पाठातील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, शास्त्र म्हणजे काय? उत्तर, एखाद्या विषयाचा पद्धतशीर वस्तुनिष्ठ स्वरूपाचा अभ्यास म्हणजे शास्त्र होय. प्रश्न दुसरा, कोणते शतक हे मानसशास्त्राचे शतक मानले जाते? उत्तर, 21वे शतक हे मानसशास्त्राचे शतक मानले जाते. पुढील प्रश्न, मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात कोणाच्या काळापासून सुरू झाली? उत्तर, मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात ॲरिस्टॉटल यांच्या काळापासून सुरू झाली. प्रश्न चौथा, ॲरिस्टॉटल यांचा ग्रंथ कोणता? ॲरिस्टॉटल यांचा ग्रंथ डी ॲनिमा हा होय. प्रश्न पाचवा, ॲरिस्टॉटल यांनी मानसशास्त्राची व्याख्या कोणती केली? ॲरिस्टॉटल यांनी आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या केली. प्रश्न सहावा, ग्रीक तत्ववेत्ता प्लेटो यांचा ग्रंथ कोणता? उत्तर, ग्रीक तत्ववेत्ता प्लेटो यांनी रिपब्लिक नावाचा ग्रंथ लिहिला. प्रश्न सातवा, रोमन काळातील शिक्षणतज्ज्ञ कोणते? रोमन काळातील क्विंटिलियन हे शिक्षणतज्ज्ञ होय. प्रश्न आठवा, मॅकडुगल यांनी मानसशास्त्राची व्याख्या कोणती केली? मॅकडुगल यांनी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या केली. प्रश्न नववा, पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कोठे सुरू झाली? पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा जर्मनीतील लाइपझिग येथे सुरू झाली. प्रश्न दहावा, पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा केव्हा सुरू झाली? पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा 1879मध्ये जर्मनीतील लाइपझिग विद्यापीठात सुरू झाली. प्रश्न 11वा, पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कोणी सुरू केली? उत्तर, पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा विल्यम वुंट यांनी सुरू केली. प्रश्न 12वा, फ्राईड यांनी काय निदर्शनास आणले? उत्तर, मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात हे फ्राईड यांनी निदर्शनास आणले. पुढील प्रश्न, प्रश्न 13वा. प्रश्न 13वा, अमेरिकन मानसशास्त्र वॅटसन यांनी मानसशास्त्राची कोणती व्याख्या केली? उत्तर, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या केली. प्रश्न 14वा, आधुनिक शिक्षण कशाने प्रभावित झाले आहे? उत्तर, आधुनिक शिक्षण हे मानसशास्त्राने प्रभावित झाले आहे.
प्रश्न 15वा, कोणत्या कसोट्याच्या सहाय्याने विद्यार्थ्याचे मूल्यमापन केले जाते? उत्तर, बुद्धिमापन कसोट्या, व्यक्तिमत्व मापन कसोट्या, नैदानिक कसोट्या या कसोट्यांच्या मदतीने विद्यार्थ्यांचे मूल्यमापन केले जाते. प्रश्न 16वा, बालमानसशास्त्र म्हणजे काय? उत्तर, बालकाच्या वर्तनाचा शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र होय. पुढील प्रश्न, प्रश्न 17वा, वर्तन अभ्यास पद्धतीच्या दोन पद्धती कोणत्या? उत्तर, वर्तन अभ्यास पद्धतीच्या दोन पद्धती शास्त्रीय पद्धती आणि अशास्त्रीय पद्धती होय.